नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, शेअर करायला आणि फॉलो करायला विसरू नका. बघा मित्रांनो, तुमच्यासमोर आज मी खास व्हिडिओ घेऊन येत आहे. तो व्हिडिओ म्हणजे आपणा सर्वांना माहीतच आहे की आपल्या या वर्षाचा हा शेवटचा महिना चालू आहे आणि या शेवटच्या महिन्याचा दिवस म्हणजेच 31 डिसेंबर, म्हणजेच 31st day. Okay, या 31st day हा आपण दिवस साजरा करतो. कसा साजरा करतो की आपल्या वर्षाची जी सुरुवात होती, सुरुवातीपासून ते 31 डिसेंबरपर्यंत आपल्यासोबत ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, जसं की मग ते सुखाचे असो किंवा दुःखाचे असो, ह्या घडामोडी आपण 31 डिसेंबर रोजी साजऱ्या करतो, म्हणजेच 31st डेच्या दिवशी. आता बघा, एक ठिकाण मी असं सांगणार आहे तुम्हाला मित्रांनो, मी त्या ठिकाणी ना 4 ते 5 वेळा गेलेलो आहे. ते म्हणजेच तुम्हाला माहीत पण असेल, म्हणजेच गोवा. गोवा या ठिकाणी आपण गेल्याच्या नंतर ना असे 10 ठिकाण आहेत, त्या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा. पहिलं तुम्हाला सांगायचं झालं तर मंगेशी मंदिर. मंगेशी मंदिर एकदम छान मंदिर आहे बघा. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला एक शांततेसारखं असं फील होईल. त्यानंतर बघा कालागुट बीच. कालागुट बीच पण एकदम बेस्ट आहे. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला एक हॅपीनेस फील होईल. त्यानंतर तुम्हाला सांगायचं झालं तर महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिर हे एक तुम्ही त्या मंदिराचा एक लुक बघितला ना, एक काहीतरी चेंजेस असल्यासारखं वाटेल तुम्हाला. त्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर एक शांत मन आपलं फील होईल असं तुम्हाला जाणवेल बघा. त्यानंतर अंगुगाटा फोर्ट. अंगुगाटा फोर्ट हे पण एकदम बेस्ट आहे. या ठिकाणी पण आपण निश्चिंत जावे. त्यानंतर सांगायचं झालं तर मग बागा बीच. बागा बीच म्हणजे एकदम बढिया बीच, खूप मोठं बीच आहे ते. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्याला बरेचसे अदर कंट्रीमधले लोक बघायला भेटतील, त्या ठिकाणी पण आपण जावे. त्यानंतर बेसिलिका ऑफ बॉम जिसम या ठिकाणी पण तुम्ही एकदा नक्की भेट द्यावी मित्रांनो. त्यानंतर दूधसागर वॉटरफॉल्स. वाव, दूधसागर एकदम बढिया आहे, डोंगरावरती आहे. आपण जर खूप दुरून बघितलं ना तर ते जे काही ते पाणी डोंगरावरून वाहतं ना, ते आपल्याला दुरून दुधासारखं दिसतं, त्याच्यामुळे दूधसागर वॉटरफॉल्स असं नाव दिलेलं आहे बघा. त्यानंतर आपल्याला जर शॉपिंग करायची असेल, आपण गोव्याला गेल्याच्या नंतर नक्की शॉपिंग करा. पण शॉपिंग करायची कोणत्या ठिकाणी, तर तुम्हाला सांगतो अंजुना बाजार. अंजुना बाजार या ठिकाणी आपण नक्की जावे आणि तिथे शॉपिंग करावे. एकदम बढिया आणि चांगले ब्रँडेड तुम्हाला शॉपिंग भेटेल. त्याच्यानंतर पोलोलेम बीच. पोलोलेम बीच या ठिकाणी पण आपण गोव्याला गेल्याच्या नंतर निश्चित जावेच. त्यानंतर बघा, शेवटचं तुम्हाला मी सांगतो डोना पावला. डोना पावला एक त्या ठिकाणी एक समुद्र आपल्याला दिसतो आणि समुद्राच्या ठिकाणी जहाज दिसतात. त्या जहाजीमध्ये फिरण्याचा आनंद एकदा तुम्ही निश्चिंत घ्या गोव्याला गेल्याच्या नंतर. तर चला मित्रांनो, भेटूया गोव्याला 31 तारखेला. Bye bye, thank you.